नाही नाही, मला काय म्हणायचं भाऊ, तुमची अडचण सांगा ना,
कशासाठी खर्च करतो एवढा?
हां,
काय येणार ती अडचण सांगा ना साहेब लोक.
हे वाहून गेल्यानंतर या गट्ट्यात पाणी थांबणार आहे का?
काय वाहिल्यावर
हा, मग असं ती अडचण सांगा ना त्याला.
हे इकडचं भाग वाहून गेल्यानंतर गट्ट्यात पाणी थांबणार आहे का?
कोणता भाग? हा भाग किती वर्षापासून आहे?
हां, किती वर्षापासून नदी तवावरून जेव्हापासून तेव्हापासून आहे.
किती वर्षापासून? हा वरच आहे ना भाग.
वर कशाला आता गेला तो खालचा,
मग खालचा तर अहो मी आलो तेव्हा त्या ट्रॅक्टरचे वाट ह्या यंडाच्या खाली होती.
ते कुठून बी असू द्या, ते वाट कुठं होती काय होती ते सांगत नाही.
हा, आमचं जेवढं इस्टिमेट आहे मग ऐकून घ्या, आमचं जेवढं इस्टिमेट आहे त्याच्यापेक्षा 5-6 मीटर शिल्लक घेतलेलं आहे.
मी इंजिनियरला बोलतोय, तुम्ही बोलू नका मध्ये. तुम्ही काही घरातून नाही टाकणार किंवा आमच्यावर उपकार नाही करणार आहे.
नाही नाही नाही, तुम्ही बी आमच्यावर उपकार नाही करू राहिले.
नाही, उपकार नाही करणार आहे, तुम्ही तिकडून बिल काढणार आहे.
हा, नाही नाही, तुम्ही बी काही उपकार नाही करू राहिले.
मग मी तुमच्याच डोकं लावू राहिलो नाही, तुम्ही डोकं लावू नका मला.
इस्टिमेट देऊन द्यायचं, इस्टिमेट द्यायचं, अर्ज द्यायचा, मागून घ्यायचं आणि पाच बसायचं.
इथं पहिली गोष्ट तुम्ही बोर्ड लावायला पाहिजे कोणत्या स्कीममधून चालू आहे तुमचं.
काय
इथं साईडवर बोर्ड लागतो
कोणत्या कोणत्या साईटवर आहे? कुठे गेलं वर?
कोणत्या ते नाही माहीत आम्हाला, इथं पाहिजे मला.
मग
मी साईड बघायला नाही का इंजिनियर नाही बाकीच्या साईड बघायला, मी शेतकरी आहे. तुम्ही कोण आहे?
माणूस
हा माणूस तर आहे, पण काय आहे तुमचं इथं, काय इंटरफेअर काय आहे?
काही नाही आहे, येतो सर.
काही तर असेल ना तुमचं कॉन्ट्रॅक्टर वगैरे?
नाही, हा हा, काहीच नाही.
कॉन्ट्रॅक्टरच तुम्ही तर म्हणून एवढे बोल राहिले तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर असतं असं बसला असता
मग काय माणूस कॉन्ट्रॅक्टर जमिनीवर नाही बसत काय, हवेत उडतो काय?
तो वर बसतो गाड्यामध्ये.
मग वर बसा जाऊन सगळी.
काय करा साहेब, हे बा एकूण एकाला बोलल्यात काही तथ्य नसतं. मी काय नाही नाही, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या 2 मिनिट.
अरे मी तेच सांगू राहिलो, विचारू राहिलो मी. नाही इकडे याचं काय, मला मी तुमच्याशी डोकं लावायला रिकामं नाही. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, तुम्ही ऐकलं नाही ना, विषय कट झाला तुमचा आणि माझा.
नाही, मी तुम्हाला तेरा दिवशी काय सांगितलं, एस्टिमेट तुम्ही एस्टिमेट या साहेब, आपण कसं म्हणणार तुम्हाला?
मी इंजिनियर जाणे आणि मी जाणे.
तुम्ही आम्हाला डोकं लावून फायदा नाही साहेब.
नाही तर आता बी मी तुम्हाला डोकं लावू लागलोच नाही ना. मी आमचं जी सरकारी माणूस त्याला डोकं लावीन मी.
चालन चालन. हा, अर्ध्याचं काम करतो. हा, नाही नाही नाही, जाताना पाहतो. गायकवाड साहेबाला बोललो, एक बाजू बाकी आहे, पण काम चालू केलं.
Hello sir.
कसं करा साहेब हे? सांगा व्यवस्थित सांगा आम्हाला समजावून.
काही नाही बा, पुरं घ्या
आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला काही एवढं समजत नाही. आम्हाला एवढं वाटतं की फक्त हे वाहून नाही गेलं पाहिजे.
मी तुम्हाला एवढं कळत नाही, मग भिंतच क्लोज झाली.
मग ते तर आडवी भिंत मारली ती कोणाला दिस राहिली ना.
हां, मग आता काय म्हणणं आहे तुमचं मला ते?
आमचं म्हणणं असं आहे की हे जे ज्या लेवलला तुम्ही तिकडं केलं आहे त्या लेवलला हे बी घ्या खोल.
हां हां,
म्हणजे ती वाहणार नाही.
मग
नाही तर तुम्ही काय आता तिकडून तिकडं ते झालं, इथं 5 एक फूट खोदतील हे, ते तर काही ऐकत नाही आमचं, आणि 5 फुटावरती वाळूत राहणार नाही.
हां हां 5 फूट नाही, या याच्यापर्यंत येईल, इथपर्यंत.
नाही, खाली डीपमध्ये म्हणतोय मी.
डीप चांगलं झालं ना. इथं किवाल बाकी आहे अजून करायची. आणि तुमची ही जी भिंत आहे कोणत्या लेवलमध्ये?
नाही, मला त्या लेवलमध्ये डीप लागन. ती जी वाल आहे ना त्या लेवलमध्ये ही पूर्ण त्या मातीपर्यंत टच लागल.
हां हो ना, अजून तुम्हाला काय आमचं खोदकाम बाकी आहे ना.
आणि ह्या सुपरवायझरला तसं सांगा.
हे जे खोदकाम आहे का इकडचं, मला इकडे अजून भिंत बांधायची आहे 15 फूट.
हां हां, ही तर हां
ही इथून आहे ना, मला 15 फूट भिंत बांधायची बाकी आहे अजून. हे खोदकामासाठी मशीन आलं नाही अजून, ते काम बाकी आहे माझं. मशीन कधी येणार आपलं ते खोदकाम?
मशीन का 4 वेळेस तर मशीन आलं आणि 4 वेळेस गेलं.
नाही, ते
सर ते ह्या
आणि यांनी काय केलेलं आहे हे
बाकी आहे अजून काम.
वायर सोडून ठेवणे वायर आपल्याला हे. हां हां, वायरमुळे
हे वाऱ्यामुळे अडचण आहे का
बरं का, यांनी काय केलं हे सगळं मातीवर बेस आहे, इथं खडक
अडचण, वायर तुटलं सर.
तुमचं?
लागलेलं नाही आहे. माझ्याकडं पुरे व्हिडिओ फोटो सगळं आहे, मी पुरं तुम्हाला जे लागलं ते दाखवायला तयार आहे.
हां बरं.
तर याचं भविष्य तर नाहीच आहे मला समजलं ते, पण आता इथून पुढं याचं जे सोडलेलं आहे याचं काय आहे?
तिथून तिथं एक भिंत येईल आडवी,
हां,
आणि इथून एवढी किवाल येईल.
इथपर्यंत नाही, मला जिथपर्यंत पात्र आहे तिथपर्यंत लागलं.
हां, इथून इथपर्यंत समजा.
नाही तर मग तुम्ही ती जागा निवडली ना त्यावेळेस शेतकऱ्याला विचारायला पाहिजे होतं, जिथं सर्वे झालेला आहे तिथं घ्यायला पाहिजे होतं.
हां, सर्व तुम्हाला माहिती आहे कुठं कुठं झालेलं आहे?
सर्वे माझ्या शेतात सर्वे झालेला आहे, इथं 2च सर्वे झाले, 2 झालेले आहेत.
किती झालेले सर्वे याच्यावर? 3 सर्वे झालेले आहेत. 3 झालेले आहेत.
मी 2 बघितले,
मी 3 केलेत. हां
एक तिथं वर खडकाजवळ घेतला होता आणि एक तिथं रोडवर घेतला होता.
हां, 3 सर्वे झालेले तिथे.
तुम्ही 4 करा तिन्ही विषय, पण आम्हाला तिथं आश्वासन दिलं होतं की तिथं साईड बसते.
हां, कोणी दिलं होतं?
कोण आलते, कोणत्या खात्याचे आलते पण ते तर सांगा ना.
कोणतं काम होतं ते? किती नंबर होतं? हां, कोणत्या खात्याचे आले ते? नाव सांगा त्यांचं.
2-3 खाते नाही, झेडपीचे आलते का बँडसीचे आलते का जलसंधारणचे आलते?
बँड सीवाले होते, बँड सीवाले होते, त्याच्याबरोबर राधाकृष्ण पाटील काकडे होते
हां, ते नाही, ते
कोण?
धानोऱ्याचे.
नाही, मग ते नव्हता नाही ना, तो नाही, ते झेडपीचा असेल मग.
तो सर्व आपला नाही आहे. आम्ही सर्वे केला नाही, आम्हाला माहिती आहे ना.
याचं इन्स्ट्रुमेंट कधी भेटेल आम्हाला? अर्ज कुठं द्यावं लागेल,
अर्ज करून टाका सिल्लोडच्या ऑफिसला.
सिल्लोड.
काय लिहावं लागेल मजकूर इन्स्ट्रुमेंट देण्याबाबत?
हां, म्हणजे या सदरील काम आहे.
लेखी अर्ज का काही प्रिंटिंग राहतं?
नाही नाही, लेखी अर्ज, लेखी अर्ज देऊन टाका.
आणि हे लोक कताही ऐकत नाही. हिच्यात आहे ना, आता ही जी भिंत टाकलेली ही फक्त 2च फूट सिमेंट आहे, त्याच्या खाली पूर्ण माती आहे अशी काळी. हे ऐकत नाही का ताई?
नाही, इकडून खोदच बाकी आहे, ते खोदच बाकी आहे.
नाही, हे जे आडवा वाल टाकला आहे का याच्या खालीच म्हणतोय मी, याच्या खाली ना ही 2च फूट सिमेंट आहे फक्त, याच्या खाली पूर्ण काळी माती आहे.
बरं,
जी इकडची पडलेली आहे ना ती हटवायला सांगितली, ती सुद्धा हटवली नाही त्यांनी.
कुठली?
ही इकडची जी खसलेली माती नाही इथं ती सुद्धा हटवली नाही त्यांनी.
बरं.
क्या बोल रे शोध जरा.
उनका नहीं काम है ये, खोदकाम करने वाले मशीन इनका था.
नाही मशीन जाऊ द्या, पण हे ज्यावेळेस साफ करताना मिस्त्री लोक.
नाही मिस्त्री एवढा कस काय टिप्परभर माती फेकन का मिस्त्री?
नाही नाही नाही, ऐकून घ्या. हो भैया, भैया मला सांगा कोणतं म्हटलं तुम्ही?
हे आडवे भिंती खाली इथं.
कोणत्या? हे आडवे ना, म्हणजे खाली डीप नाही होणार तुम्हाला.
हां, नाही 2च फूट मटेरियल आहे, मोजून देतो मी.
तुम्ही हे कामं करा, ऐकून घ्या. तुमच्याकडे व्हिडिओ असेल, व्हिडिओ दाखवा साहेबाला. हे कधी 2 फूट कधी काम असेल.